अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे भद्रावती येथे होणाऱ्या 2 दिवसीय खुल्या अधिवेशनाबाबत तथा जिल्हा बांधणीची नियोजन बैठक संपन्न. तर जिल्हा उपाध्यक्षपदी संदीप सर सोळंके यांची निवड. दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी अकोला सर्किट हाऊस येथे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची भव्य बैठक पार पडली. सदर बैठकीत जिल्ह्यातील अनेक पत्रकारांनी संघटनेत प्रवेश घेतला. तसेच काही पत्रकारांना नियुक्तीपत्र व संघटनेचे ओळखपत्र संघटनेचे अध्यक्ष मनोहरराव सुने, प्रदेश अध्यक्ष कैलास बापू देशमुख, प्रदेश कार्यालय प्रमुख बाबाराव खडसे, गणेशराव सुरजुसे सर यांच्या उपस्थितीत पुरुषोत्तम इंगोले जिल्हा अध्यक्ष अकोला पश्चिम, रामरतन घावत अध्यक्ष अकोला पूर्व, समाजकार्य जिल्हा अध्यक्ष देवकीनंदन मतारिया, पूजाताई निचत यांच्या हस्ते देण्यात आले. यामध्ये देवकीनंदन मतारिया सर यांचे सामाजिक कार्यकर्ते जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा मार्गदर्शक संदीप सोळंके सर यांची अकोला जिल्हा उपाध्यक्ष, नंदकिशोर नागपुरे यांची जिल्हा सरचिटणीस, पुरुषोत्तम निमकर्डे यांची जिल्हा सचिव, पंकज इंगडे यांची जिल्हा संघटक, प्राध्यापक विकास दामोदर यांची तेल्हारा तालुका प्रसिद्धी प्रमुख, विजय घोडे यांची शहर प्रसिद्धी प्रमुख, गणेश सोनटक्के यांची तेल्हारा शहर उपाध्यक्ष, भगवानराव हागे तालुका सचिव, रवींद्र पांडव यांची हिवरखेड नगरपंचायत अध्यक्ष, अर्जुन खिरोडकर यांची हिवरखेड सदस्य, प्रवीण उरकडे यांची हिवरखेड सदस्य, प्रणव गवई यांची हिवरखेड सदस्य, दीपक रेडे यांची अडगाव अध्यक्ष, गोकुळ हिंगणकर यांची गाडेगाव अध्यक्ष, तसेच अकोला शहर, बाळापूर शहर येथील पत्रकारांच्या नियुक्त्या यावेळी करण्यात आल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मनोहरराव सुने होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक विकास दामोदर यांनी केले, तर आभार प्रदर्शन तेल्हारा तालुका अध्यक्ष गजानन राठोड यांनी केले. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटे.